शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभा संघटक ललित माळी व युवासेना जिल्हा प्रमुख हरीश माळी यांच्या संकल्पनेतून देवपूर दत्त मंदिर परिसरात आधार कार्ड अपडेट करून घेण्यासंदर्भात भव्य शिबिर राबवण्यात आला आहे. सदर शिबिरात नवीन आधार कार्ड बनवणे, दुरुस्ती करणे, मोबाईल नंबर अपडेट करणे तसेच ईमेल अपडेट करण्यासाठी सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर आधार कार्ड नवीन नियमान्वये पूर्णतः अद्ययावत अपडेट नसल्यास सदर आधार कार्ड स्वीकारले जात नाही. यामुळे अनेक नागरिकांची गैरसोय होत आहे. आधार कार्ड अपडेट सेंटर हे मुबलक प्रमाणात नसल्यानं व अथवा मागणीच्या तुलनेत अत्यल्प असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होते. प्रत्येक शासकीय कामात आधार कार्ड हे अनिवार्य झाले आहे. त्यामुळे नागरिकांची ही गैरसोय लक्षात घेता शिवसेना व युवासेना ठाकरे गटाच्या माध्यमातून आधार कार्ड अपडेट शिबिर राबवण्यात येत आहे. सदर या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळत आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज अ, धुळे शहरामध्ये अ, आधार अपडेट यासाठी अ, शिवसेनेतर्फे कॅम्प लावण्यात आला. या ठिकाणी बायोमेट्रिक अपडेट, जन्मतारखेत बदल, मोबाईल नंबर, जन्मतारखेत बदल असे भरपूर अ, नागरिकांचे त्या ठिकाणी चुकीचे पत्ता असा अ, असल्यामुळे या ठिकाणी आम्ही आधार कॅम्प, आधार अपडेटसाठी जो कॅम्प लावला त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद कालपासून या ठिकाणी भेटत आहे. आम्ही हा संपूर्ण हप्ताभर धुळे शहरात विविध ठिकाणी हा कॅम्प घेऊन नागरिकांना कशी सुविधा दिली जाईल याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करीत आहोत. आधार कॅम्प यासाठी अ, आम्हाला आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अतुल भाऊ सोनवणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गंगाधर माळी, तसेच महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी खूप अ, सहकार्य केलं आणि या यापुढेही त्यांनी सांगितलं की असेच कार्यक्रम मतदार नोंदणी असतील किंवा अ, त्या ठिकाणी नागरिकांच्या विविध अ, ज्या काही योजना आहेत त्यांच्यासाठी काही असतील, असे कॅम्प लावून आम्ही अ, शिव अभियान राबवणार आहे.